राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच चेन्नई व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 22 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 210 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मुंबई येथे गोळा साईज कांद्याचे काही लॉट 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गुजरातचा सफेद कांदा 1500 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील सफेद कांदा 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. तर हैद्राबाद येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील सुपर बिग बेस्ट 70 mm प्रतीच्या कांद्याच्या काही लॉटला 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.